नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले राज्यघटना विषयाचे एकूण पाचशे एम सी क्यू प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया M C Q police भरती राज्यघटना. पुढीलपैकी महाराष्ट्र विधिमंडळाचे सर्वाधिक दिवसांचे अधिवेशन कोणते आहे? अर्थसंकल्पीय अधिवेशन. भारताच्या घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहे? कायदेमंडळ. भारताच्या राज्यघटनेतील प्रस्ताविकेतील खालील शब्दांचा योग्य क्रम लावा. सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य. अंमलबजावणी संचालनालय एन्फोर्समेंट डायरेक्टरेट कोणत्या मंत्रालयाच्या अधीन काम करते? वित्त. राज्य विधिमंडळाचे अधिवेशन चालू नसताना राज्यपाल राज्यघटनेतील कोणत्या कलमान्वये वटहुकूम जारी करू शकतात? दोनशे तेरा. भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षकाची नियुक्ती कोणाकडून होते? राष्ट्रपती. भारतीय संविधानातील कोणत्या कलमाद्वारे नागरिकांना भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेले आहे? कलम एकोणीस. भारताचे दुसरे राष्ट्रपती कोण होते? Doctor S Radhakrishna. Hyderabad state कोणत्या वर्षी भारतात विलीन झाले? एकोणीसशे अठ्ठेचाळीस. राज्यपाल आपला राजीनामा कोणाकडे सुपूर्द करतात? राष्ट्रपती. भारतीय राज्यघटनेच्या कलम शहात्तरमध्ये कोणत्या पदाची तरतूद भारतात करण्यात आली आहे? Attorney General of India. Vidhan Parishad या सभागृहाचा कालावधी किती असतो? स्थायी सभागृह. राज्यसभेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो?
कायमचे स्थायी सभागृह. विधानसभा सदस्यत्वाकरिता वयाची किमान पात्रता किती आहे? पंचवीस वर्षे पूर्ण. घटनेने विधान परिषदेची किमान किती सदस्य संख्या असावी असे निश्चित केले आहे? किमान चाळीस सदस्य. पशु व प्राण्यांच्या संरक्षणासाठी संसदेने वन्यजीव संरक्षण कायदा कधी संमत केला? एकोणीसशे बहात्तर. विधान परिषद निवडणूक लढवण्यासाठी उमेदवाराचे वय उमेदवाराचे वय किमान किती वर्षे असावे लागते? तीस वर्षे. भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत स्वातंत्र्याचा समावेश कोणत्या कलमामध्ये केलेला आहे? एकोणीसाव्या कलमामध्ये. भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत केलेल्या हक्कांचे संरक्षक कोण आहेत? सर्वोच्च न्यायालय. लोकसभा प्रतिनिधींचे किमान वय किती असावे लागते? पंचवीस. भारतीय संविधान कोणत्या दिवशी अंमलात आले? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? जगदीप धनखड. भारतीय राज्यघटनेत सेक्युलर आणि सोशालिस्ट हे शब्द कितव्या घटनादुरुस्ती अन्वये समाविष्ट करण्यात आले? बेचाळीसावी. भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? दिल्ली. अस्पृश्यता निवारणाशी संबंधित भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम आहे? सतरा. संसदेचे कायमस्वरूपी सभागृह कोणते? राज्यसभा. राज्यघटनेची मूलभूत रचना सिद्धांत बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन ही संकल्पना सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या खटल्यामध्ये सर्वप्रथम मांडली? केशवानंद भारती खटला.
खालीलपैकी कोणत्या व्यक्तिमत्वाला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हटले जाते? Doctor B R Ambedkar. भारताचे राष्ट्रचिन्ह राजमुद्रा कोणत्या ठिकाणच्या अशोक स्तंभावरून स्वीकारण्यात आले आहे? सारनाथ. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.